नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कापूस भाववाढीची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. आता मागच्या काही दिवसांपासून वायद्यांमध्ये कापसाचे भाव वाढले होते, पण बाजार समित्यांमधील म्हणजेच आपल्या शेतकऱ्यांना मिळणारा भाव दबावातच होता. पण आता बाजार समित्यांमध्ये म्हणजेच शेतकऱ्यांना मिळणारा कापसाचा भावसुद्धा वाढू शकतो अशी शक्यता निर्माण झाली आहे. आता तुम्ही म्हणाल नेमकं कशामुळे भाव वाढू शकतात, अशा कोणत्या घडामोडी आहेत की ज्याच्यामुळे भावाला आधार मिळू शकतो? तर भावाला आधार देणाऱ्या महत्त्वाच्या तीन घडामोडी आहेत. त्यातली पहिली घडामोड आहे जी सुरुवातीला सांगितली की वायद्यांमध्ये कापूस वाढतोय. दुसरी घडामोड म्हणजे दुसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात प्रत्यक्ष कापूस खरेदीचे वाढत असलेले भाव. आणि तिसरं कारण आहे ते म्हणजे बाजारातली कमी होत जाणारी कापसाची आवक. ह्या तीन कारणांमुळं पुढच्या काळामध्ये किंवा पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला कापसाचे भाव वाढलेले दिसू शकतात. आता हे तीन कारणं नेमकं कसे कसे आपल्या भावावर परिणाम करू शकतात याचा आढावा आता आपण घेणार आहोत. तर सुरुवात करूयात आपण कापसाच्या वायद्यापासून. आता कापसाचे वायदे देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेले आहेत हे आपल्याला मागच्या काही दिवसांपासून स्पष्ट दिसते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे आज गेल्या दीड वर्षातील उच्चांकी पातळीवर पोहोचले होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे गेल्या काही दिवसांपासून नव्वद ते एक्क्याण्णव सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान आहेत. आता तुम्ही म्हणाल ही सेंट आणि पाऊंडची भाषा आम्हाला कळत नाही, तर तुम्हाला क्विंटलमध्ये आणि रुपयातसुद्धा सांगतो. हा भाव म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारातील वायद्यांमध्ये म्हणजेच इंटरकॉन्टिनेंटल एक्सचेंज म्हणजेच अमेरिकेच्या वायद्यामध्ये कापसाला जो काही नव्वद एक्क्याण्णव सेंटचा भाव म्हणजेच आपल्या रुपयात सतरा हजार रुपये प्रति क्विंटल असा होतो. म्हणजेच हा भाव जो आहे तो कापसाचा म्हणजेच रुईचा असतो. म्हणजेच आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा जो वायदा आहे तो वायदा सतरा हजार रुपये क्विंटलने होतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारात भाव कशामुळे वाढले तर तेच कापसाला वाढलेली मागणी, कापडाला वागत असलेली मागणी, तसंच चीनची खरेदी आणि इतर देशांनी केलेली कापसाला मागणी यामुळे अमेरिकेच्या बाजारात कापसाचे भाव वाढलेले आहेत. आता वळूयात आपल्या देशातल्या वायद्याकडे. आता आपल्या देशातील वायदेसुद्धा वाढलेले दिसत आहेत. आता एम सी एक्स म्हणजेच मल्टी कमोडिटी एक्सचेंजवर कापसाचे वायदे आज संध्याकाळपर्यंत चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये प्रति खंडीवर होते. आता एक खंडी म्हणजे तीनशे साठ किलो रुई होतो, म्हणजेच एक क्विंटल रुईचा भाव होतो सोळा हजार रुपये. आलं का लक्षात? म्हणजेच आपल्या देशात एक क्विंटल रुईचा भाव हा सोळा हजार रुपये आणि आंतरराष्ट्रीय बाजारात एक क्विंटल रुईचा भाव किती आहे? सतरा हजार रुपये. म्हणजेच आपल्या देशातले वायदे आणि आंतरराष्ट्रीय बाजारातले वायदे यांच्यामध्ये किती फरक आहे क्विंटल मागं, तो आहे एक हजार रुपयाचा. आता बघूयात प्रत्यक्ष कापूस खरेदीत नेमका कापसाला किती भाव मिळतोय आणि फरक किती आहे.
आता प्रत्यक्ष कापूस खरेदीचा आंतरराष्ट्रीय बाजारातला जर आपल्याला भाव पाहायचा असेल तर आपल्याला कॉटलुक ए इंडेक्स पाहावा लागतो. कॉटलुक ए इंडेक्स काय करतो? कॉटलुक ए इंडेक्समध्ये जागतिक पातळीवर प्रत्यक्ष कापूस खरेदीत महत्त्वाच्या पाच देशांमध्ये कमीत कमी जो भाव असतो त्या भावाची सरासरी असते. आता हा कॉटलुक ए इंडेक्स मागच्या काही दिवसांपासून आपल्याला वाढताना दिसतोय. जवळपास तीन आठवड्यांपासून कॉटलुक इंडेक्समध्ये हळूहळू वाढ झाली होती. हा कॉटलुक ए इंडेक्स काल सत्त्याण्णव पूर्णांक चाळीस सेंट प्रति पाऊंडवर होता. आता आजचा जो आकडा आहे तो रात्री येत असतो, त्यामुळे आपण कालचा आकडा घेतला, तो किती होता? सत्त्याण्णव हजार चाळीस सेंट. हा भाव होतो जवळपास अठरा हजार रुपये प्रति क्विंटल. म्हणजे आपण जर रुईचा भाव काढला, एक क्विंटलचा भाव काढला आणि आपल्या रुपयात काढला तर तो येतो अठरा हजार रुपये प्रति क्विंटल. आता बघूयात आपल्या देशात प्रत्यक्ष खरेदीत कापसाला किती भाव मिळतोय. आता आपल्याला जर रुईचा भाव काढायचा असेल तर आपल्याला जिनिंगच्या कापसाला काय भाव मिळतो तो बघावा लागेल, कारण आपला जो कच्चा कापूस आहे त्या कापसाचा थेट आंतरराष्ट्रीय बाजाराशी आपल्याला तसा संबंध लावता येणार नाही, कारण तसे रेट आपल्याला उपलब्ध नाही आहेत. आता देशातल्या विविध भागांमध्ये कापसाच्या रुईला म्हणजे प्रतिखंडीला पंचावन्न हजार ते छप्पन हजार रुपयांचा भाव मिळतोय. क्विंटलचा जर आपण हिशोब काढला तर हा भाव येतो जवळपास साडेपंधरा हजार रुपये, म्हणजेच पंधरा हजार पाचशे रुपये. आपण छप्पन हजार रुपये जरी सरासरी भाव पकडला सगळ्या देशातला, जो सध्या दिसत नाही सगळ्या भागांमध्ये, पण आपण छप्पन हजार जरी पकडला तर एवढा भाव येतो क्विंटलचा, किती? साडेपंधरा हजार रुपये. म्हणजेच आपण आपल्या देशातला जास्तीत जास्त भाव जरी गृहीत धरला तरी आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा, म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात प्रत्यक्ष खरेदीत कापसाला जो भाव मिळतो त्यापेक्षा आपल्या देशातला भाव हा अडीच हजार रुपयांना कमी आहे. आलं का लक्षात? म्हणजेच सध्या आपण म्हणजे आपल्या कापसाचे भाव जागतिक पातळीवर सगळ्यात कमी आहेत. आता तुम्ही म्हणाल इथपर्यंत ठीक आहे, एकतर वायदे जास्त आहेत आपल्यापेक्षा, वायद्यांमध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारात भाव जास्त आहे आणि प्रत्यक्ष खरेदीत सुद्धा आपल्यापेक्षा जास्त भाव आहे, पण याचा आणि आपल्या दराचा संबंध काय? तर थेट संबंध आहे, तो समजून सांगतो. आता आतापर्यंत आपण वायद्यांचा विचार करत होतो, पण आता प्रत्यक्ष कापूस खरेदीत की जिथं थेट उद्योग माल खरेदी करतात तिथंसुद्धा कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेले आहेत आणि आपले भाव कमी आहेत. आतापर्यंत आपले उद्योग सांगत होते की कापूस निर्यात कमी आहे, कापड निर्यात कमी आहे, सुताला मागणी कमी आहे, कारण जवळपासच्या देशांमध्ये मागणी नाही आहे. पण आता आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा आपले भाव कमी आहेत, म्हणजेच आपलं कापूस स्वस्त आहे, आपलं सूत स्वस्त आहे, कशापेक्षा? आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा. मग आपल्या कापसाला आणि आपल्या सुताला निश्चितच मागणी येईल, कारण स्वस्त आहे. आपल्या शेजारचे देश तसे इतर देशसुद्धा आपल्याकडून मागणी करू शकतात, आपल्याकडून आयात करू शकतात. त्यामुळंच पुढच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात हे भाव टिकून राहील असा एक अंदाज व्यक्त केला जातोय आणि शक्यता खूप जास्त आहे. हे जर घडलं तर पुढच्या काळामध्ये देशातून कापूस, सूत आणि कापड निर्यात वाढेल, म्हणजे शेजारचे देश कापसाची आयात करतील, सुताची आयात करतील. त्यामुळं साहजिकच आपल्या कापसाला सुद्धा चांगली मागणी वाढू शकते. त्यामुळंच कापसाचे भाव वाढण्याची दाट शक्यता निर्माण झाली असं अभ्यासक सांगतायत.
आता काही जण म्हणतील की सरकार निवडणुका आल्या त्यामुळं आयात करेल आणि कापसाचे भाव कमी ठेवेल, पण आणखीन आपण इथं फसतोय. कारण जर आपले भाव म्हणजे आपल्या देशातले भाव आंतरराष्ट्रीय भावापेक्षा ऑलरेडी कमी आहेत, म्हणजे आधीच कमी आहेत, ते किती आहेत तर क्विंटल मागं अडीच हजार रुपयाने. मग या परिस्थितीमध्ये आपल्यापेक्षा स्वस्त कापूस मिळणार कुठं? आणि त्यात आपण आयातीचा खर्चसुद्धा आपल्याला पकडावा लागेल. बरं, आयात करायची जरी म्हटली एकतर भाव अडीच हजार रुपयांनी जास्त आहेत क्विंटल मागं, आयात खर्चसुद्धा येतो आणि त्यातल्या त्यात आपल्याकडे आयात करायची म्हटलं तर अकरा टक्के आयात शुल्कसुद्धा आहे. म्हणजेच पुढच्या काळामध्ये आपल्या देशात कापूस आयात होण्याची शक्यता धूसरच आहे. उलट आपल्या देशातून कापूस निर्यात वाढू शकते, याला आता एक चांगला आधार निर्माण झाला आहे आणि शक्यतासुद्धा दाट आहे. म्हणजेच पुढच्या काळात म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये कापसाला मागणी वाढून दरात वाढ होऊ शकते असा अंदाज आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कापूस आवकेचा. आता आपण जर कापूस आवकेचा विचार केला तर मागच्या काही दिवसांपासून बाजारातली कापूस आवक कमी कमी होताना दिसते. म्हणजे आवकेत मोठ्या प्रमाणात कपात झाली नाही किंवा आवक मोठ्या प्रमाणात कमी झाली नाही, परंतु काही प्रमाणात का होईना आवक आपल्याला वेगवेगळ्या बाजारांमध्ये कमी दिसते आणि त्यातच निर्यातीसाठी तसंच उद्योगांकडून कापसाला मागणी वाढू शकते. आता पुढच्या काळामध्ये कापसाला वाढणारी मागणी टेक आता पुढच्या काळात कापसाला वाढणारी मागणी आणि बाजारात येणारी कमी आवक यामुळे कापसाचे भाव वाढू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. पुढच्या एक दोन तीन आठवड्यांमध्ये कापसाचा भाव सात हजाराची पातळी गाठू शकतो असा अंदाजसुद्धा अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी बाजारातील कापसाची आवक, सरकारचं आयात निर्यातीचं धोरण आणि उद्योगांची मागणी तसंच बाजार समित्यांमध्ये दरात होणारे चढ उतार याकडे लक्ष ठेवावं आणि शक्य असल्यास कापूस विक्रीसाठी किमान सात हजाराचं टार्गेट ठेवण्याला हरकत नाही असं आवाहनसुद्धा अभ्यासकांनी केलं आहे. एकूणच या सगळ्या घडामोडींबद्दल, या अपडेटबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.